हे अमन चौक ते पंच्याऐंशी पर्यंतची रोड आहे. या रोडची परिस्थिती बघा, खूप भयंकर या ठिकाणी खड्डेमय पूर्ण तर पूर्ण रोड झालेला आहे. त्यासाठी या प्रशासनाचा जाहीर निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही कलर टाकून या प्रशासनाचा जाहीर निषेध करत आहे. या ठिकाणी पूर्णपणे आम्ही जाहीर निषेध करत आहे. एवढा पाठपुरावा करून देखील प्रशासनाला काहीही जाग आलेली नाही, कारण एक वर्ष होत आहे परंतु आजपर्यंत प्रशासनाने कुठलीही दखल या ठिकाणी घेतलेली नाही. हे बघा, हे पण या ठिकाणी उजव्या बाजूला पण देखील अशा पद्धतीने भयंकर खड्डे पडलेले आहे. पूर्ण रोड खड्डेमय आहे. त्यासाठी या प्रशासनाचा जाहीर निषेध म्हणून आम्ही कलर रंग आणि टाकून या ठिकाणी प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करत आहे. पंधरा दिवसामध्ये हे रोडचं काम पूर्ण झालं नाही आणि बांधकाम प्रशा बांधकाम विभाग जिल्हा परिषद यांनी या रोडबाबत कुठली दखल घेतली नाही तर याच रोडवर मी स्टेज घालून आमरण उपोषणाची सुरुवात करणार आहे. हे बघा, कसली भयंकर रोड या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही बघू शकता, समोरून गाड्या येत आहे तर अतिशय भयंकर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. प्रशासनाला कुठलीही या ठिकाणी लोकांची काय लोकांना होत आहे, लोकांना प्रॉब्लेम काय आहे ते बघत नाही. कशी प-, भयंकर या ठिकाणी रोड झालेली आहे बघा, आपण बघू शकता, पूर्णपणे पूर्ण रोड खराब झालेली आहे. प्रशासन जाणून बुजून आम्ही जे मागणी केलेली आहे या मागणीचा कुठल्याही पद्धतीने दखल घ्यायला तयार नाही. आज एक वर्ष होत आहे, दहा महिने झाले मंत्रालयात पत्र देऊन. मंत्रालयाने जे पत्र या ठिकाणी काढला होता त्याच्यावर देखील या ठिकाणी स्थानिक प्रशासनाने आजपर्यंत कुठली दखल घेतलेली नाही. त्यासाठी या, या ठिकाणी आज आम्ही या प्रशासनाचा पूर्णपणे निषेध म्हणून, जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी कलर घालून या प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करत आहे. जर पंधरा दिवसात प्रशासनाने दखल घेतली नाही तर या ठिकाणी आमरण उपोषणाची सुरुवात मी या ठिकाणी करणार आहे. त्या आमरण उपोषणाची पूर्ण जबाबदारी या प्रशासनाची असेल, एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोलापूर जिल्ह्यातील कुंभारी परिसरात गोदुताई महिला विडी घरकुल क विभागात अमन चौक ते पंच्याऐंशी पॉईंट रिक्षा स्टॉप या दरम्यानच्या रस्त्यावरील डांबरीकरणाचा प्रश्न अद्यापही मार्गी लागलेला नाही. सामाजिक कार्यकर्ते सादिक शेख यांनी या रस्त्यासंदर्भात पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मंत्रालय ते जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत वारंवार पत्रव्यवहार केला, मात्र आजवर प्रशासनाने कोणतीही ठोस दखल घेतली नाही. याच निषेधार्थ आज सादिक शेख यांनी रस्त्यावर फुलं व विविध प्रकारचे रंग टाकून एक वेगळ्या पद्धतीने आंदोलन केलं. या अनोख्या निषेधामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात संताप व्यक्त होत आहे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. सर्वप्रथम जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा जाहीर निषेध, कारण आज आपण पाहत आहे या ठिकाणी या रोडची अवस्था काय आहे.
या रोडच्या संदर्भात मी दोन हजार चोवीस पासून सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. त्यानंतर सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री साहेब व तसेच मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मंत्रालय यांच्याकडे मी पाठपुरावा केला आहे. माझ्या पाठपुरावाच्या अनुषंगाने मुख्य सचिव मंत्रालय येथून दोन चार दोन हजार पंचवीस रोजी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर यांच्याकडे माझा पत्र आला. त्यामध्ये कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी त्यांचे काही अधिकारी या ठिकाणी या रोडचं सर्वेक्षण केले, माझ्या समक्ष सर्वेक्षण केले. त्यांनी एक अहवाल तयार करून मला समोर बोलून असे म्हणले की हे रोड पी डब्ल्यू डीच्या अंडरटेकिंगमध्ये येत नाही, कारण हे ग्रामीण असल्यामुळे हा रोड जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे येत आहे. त्यांनी माझ्या पत्राचा अहवाल दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद यांच्याकडे पाठवून दिलेला आहे. आज आपण बघत असेल, आज एकोणीस तारीख आहे, तीन महिने झाले माझा जे पाठपुरावा मी मंत्रालयामध्ये केला होता त्या पाठपुराव्याची दखल स्थानिक प्रशासनाला घ्या म्हणून मंत्रालय येथून पत्र आले, परंतु आज तीन महिने होऊन निघून गेले, पूर्ण पावसाळा समाप्त होत आहे, परंतु या रोडची अवस्था जशी ती तशी आहे. एक तारीख सोळा तारीख एक पहिला महिना दोन हजार पंचवीस रोजी अमन चौक ते पंच्याऐंशी पॉईंट पर्यंत डांबरीकरणचा रोड करा म्हणून मी जे पाठपुरावा केला होता, या पाठपुराव्याच्या अनुषंगाने मंत्रालय येथून जे पत्र आजपर्यंत आले होते या पत्राचा आपल्या समोर मी सगळं खुलासा देत आहे. परंतु तीन महिने निघून गेले, आजपर्यंत जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांनी या रोडवर कुठलाही आजपर्यंत कारवाईचा किंवा सर्वेक्षणचा अहवाल सादर केलेला नाही. त्यासाठी जिल्हा परिषद बांधकाम विभागचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी मी आज या खड्ड्यासमोर फूल आणि विविध कलरचे रंग घालून जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा निषेध करत आहे. आज या ठिकाणी मी त्यांच्याकडे पत्र सबमिट करून आलेलं आहे एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी. जर पंधरा दिवसाच्या आत या रोडच्या बाबतीत जिल्हा परिषद बांधकाम विभागाने कुठली दखल घेतली नाही तर याच रोडवर एक स्टेज घालून मी स्वतः आमरण उपोषणाची सुरुवात करणार आहे. एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.